तर आपण पाच किलोमीटर चालणे ही स्पर्धा ठेवली होती आणि या स्पर्धेमध्ये क्रमांक तीनचे Shri Praveen Bhagat sir, senior P I, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तळोजा पोलीस ठाणे. यानंतर क्रमांक दोन विजेतेपद जात आहे पुन्हा एकदा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सानपाडा देवी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित केलं जात आहे. पाच किलोमीटर चालणे. आणि क्रमांक एक चे पारितोषिक जात आहे राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय श्री शांताराम वाघ म्हणून, ज्यांच्या निदर्शनाखाली आणि मार्गदर्शनाखाली त्या परेड होतात ते श्री वाघमोडे सर. तीनशे सदतीस रिवॉर्डचा किल्ला ज्यांनी सर केलेला आहे शाखा. यानंतर द्वितीय क्रमांक यानंतर द्वितीय क्रमांक सात किलोमीटर चालणे. पुन्हा एकदा मी पद पटकावलेले आहे श्री भंकाळ सर एल टी ओ. आणि सात किलोमीटर चालणे या खेळ प्रकारामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
याने कोकण रेंजमध्ये बॉक्सिंग या खेळ प्रकारात गोल्ड मेडल, तायक्वांडोसाठी गोल्ड मेडल, कुस्ती या खेळ प्रकारात सुवर्ण पदक, वुशूसाठी रजत आणि खो खो मध्ये कांस्य आणि I D C या गेममध्ये बॉक्सिंग.
खो खो खर तर हा चपळतेचा खेळ आणि या खेळाचं विजेतेपद जात आहे पोलीस मुख्यालय. पुन्हा एकदा श्री संजय कुमार पाटील सर यांचा
आसमान छू लिया है, हिम्मत से खेली, हर सपना सच्चा कर लिया है. वो कहलाती है चैंपियन पर असल में है प्रेरणा, वो कहलाती है चैंपियन पर असल में है प्रेरणा, महिलाओं की ताकत को सबसे खूबसूरत तराना, सबसे खूबसूरत तराना. आणि पुढील बक्षीस
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या दमदार चालीसाठी. विजेता संघ आपण पाहत आहात परिमंडळ एक.
पुढील बक्षीस आहे.
सगळे खेळाडू मोठ्या उत्साहाने, मोठ्या प्रेरणेने पुढील आपल्या या विजयासाठी, पुढील आपल्या यशासाठी, पुढच्या खेळासाठी मार्गक्रमण करणार आहे आणि त्यांच्या या जल्लोषामध्ये, त्यांच्या या सरावामध्ये आपण सुद्धा त्यांच्या सोबत आहोत. त्यांच्या या संपूर्ण विजयासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडनं लाख लाख शुभेच्छा. सायोनारा.